काय करतेस पोरी? इतकं चांगलं आयुष्य का मातीमोल करायला निघालीस? अगं महादेवाची भक्त ना तू, ज्याचा पाठीराखा प्रत्यक्ष त्रैलोक्याचा स्वामी, त्याच्या आयुष्यात पराभव या शब्दाला स्थानच नाही.
बाबा, मला आता हे सगळं दुःख असह्य झालंय.
मान्य, पण मृत्यूकडे जाणाऱ्या मार्गापेक्षा परमार्थाकडे जाणारा मार्ग कधीही चांगलाच.
बाबा.
पोरी, हे घे शिवलिंग माझ्यातर्फे, याची पूजा कर. आणि हो, तेथे त्या कुटीत शिवकुंड आहे, तेथे गंगा अवतरते. ज्या दिवशी तो शिवकुंड भरेल त्या दिवशी पाण्याचा तो पवित्र प्रवाह एका घागरीत भर आणि ती घागर घेऊन शंभू महादेवाच्या यात्रेला जा. एकदा का महादेव भेटला, सांभाळून, एकदा का महादेव भेटला की सगळे प्रश्न सुटतील.
बाबा, व्रत करायचं तर त्याला निश्चित ठिकाण हवं. मला घर नाहीये, मी राहणार कुठे?
<laughs> अगं पोरी, त्या कुटीत.